लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात 0 FIR नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दाखल व्हावा यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केले होते. त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी 17 ऑगस्ट रोजी एका टीव्हीवर लाईव्ह मुलाखती दरम्यान महंत रामगिरी महाराज यांच्यावर टीका करताना वादग्रस्त वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झाला असून आमदार अमोल मिटकरी यांच्या या वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद कोपरगाव शहर आणि तालुक्यात उमटले आहे. महंत रामगिरी महाराजांचे शिष्यगण, सकल हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत आमदार अमोल मिटकरी यांचा निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. यासाठी पोलीस स्टेशन बाहेर जवळपास 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले होते. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज, वय 30 वर्ष, राहणार पिंपळवाडी, शिर्डी, तालुका राहाता यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर फिर्यादीत ते म्हणाले आहे की दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 ते 2 वाजे सुमारास गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी प्रवचन कार्यक्रम चालू असताना समाजापुढे काही वस्तुस्थिती दाखवणारे विधान केले. त्यावरून आमदार अमोल राधाकरी यांनी दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी प्रसार माध्यमांशी बोलताना जाणीवपूर्वक समाजाच्या भावना आणि श्रद्धा दुखावल्या जातील असे विधान केले आहे. तसेच दोन समाजात शत्रुत्व वाढेल व दोन्ही समाजात दंगा घडवून आणण्याच्या उद्देशाने तसेच त्यांचेच एकोपा टिकण्यास बाधक अशा कृती कराव्यात या उद्देशाने वरील वक्तव्य केलेले आहेत. महाराष्ट्रात तसेच देशातील हिंदू धर्मातील संत परंपरा व तिचे प्रतिष्ठेस जाणीवपूर्वक ठेच पोहोचवण्याचे काम केले आहे. तरी त्यांनी हिंदू संत व संन्याशी यांच्याबद्दल अपशब्द वापरून संपूर्ण हिंदू समाजाची भावना व श्रद्धा जाणीवपूर्वक दुखवले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सदर तक्रारीवरून शहर पोलिसांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात 0 FIR अनुन्वये भारतीय न्याय संहिता 192, 196, 302 नुसार गुन्हा दाखल केला असून तो सिव्हिल लाईन अकोला पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.